सोलापूर शहरात दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. इतकंच नव्हे तर जड वाहनामुळे अनेक जण जखमी झाले आहेत, तर अनेक जणांनी आपले जीव गमावले आहे. सोलापूर शहरातील गुरुनानक चौक तालुका पोलीस स्टेशन समोर एका टिप्परच्या धडकेत 7 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. साक्षी मुन्ना कलबुर्गी, वयवर्ष 7, राहणार कुर्बान हुसेन नगर, सोलापूर असे मृत्यू झालेल्या चिमुकलीचे नाव आहे. अपघातानंतर त्यास उपचारासाठी एका खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अपघातानंतर स्थानिकांनी आक्रोश व्यक्त करत जड वाहनामुळे अनेक जण आपले जीव गमावत आहे. जड वाहन हे अजून किती जणांचे जीव घेणार असा प्रश्न सामान्य नागरिक उपस्थित करीत आहेत.
खडी वाहतूक हे सोलापूर इलिगल आहे, ह्याला कुठल्या प्रकारची परमिशन नाही. तरी तुळजापूर नाक्यावरून पोलीस लोक चिरीमिरी गुन्हे गाड्या सोडतात. असे तर आमच्यासारख्या गोरगरीब लोकांना प्राणाला मुकावं लागतंय. त्यामुळे सगळ्यात पहिला तिथल्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करा, नंतर एक खडी कुठनं भरली त्याचा परवाना निलंबित करा, हा लिगल आहे की इलिगल आहे चौकशी करा आणि नंतर मग ह्या ड्रायव्हरवरती आणि मालकावरती गुन्हा दाखल करा, मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करा. मनुष्यबळाचा साधा सुद्धा गुन्हा नाही, मनुष्यबळाचा गुन्हा.
जे ऍक्सिडेंट झालंय कुणाचं झालंय?
एक मुलगीचा झालेला ऍक्सिडेंट आहे.
किती वर्षाची आहे? काय झालं तिला? कुठं दुखापत झाली?
तिला आता पायाला मांडीवर दुखापत झाली, अंगाला टायर गेला, हे तिथं रक्त आहे इथं. इथं बघून काय इथं दिसतंच. आणि सगळ्यात पहिला त्या गाडी ड्रायव्हरकडे लायसन आहे का तुम्ही सगळं चौकशी करा. परवा दिवशी पण तिथं एक गेंट्याल चौकात एक लेडीज तिला जीवाला मुका 3 महिन्यापूर्वी पण अशीच घटना घडली सरस बिअर बार जवळ एका लेडीजला डंपरच्या खाली असं तिला प्राणाला मुकावं लागलं. जड वाहतूकला मुळात परवानगी सोलापुरात नाही आहे, गाड्याला परवानगीच नाही आहे. ही गाड्या आता सोलापुरात कसा आम्हाला प्रश्न पडलाय. तुळजापूर नाक्यावरून येणाऱ्या
गाड़ियाँ बंद करना, बच्चे जाते रहते हैं, बड़े जाते रहते हैं, जाने आने का स्कूल को जाते हैं, ट्यूशन को जाते हैं, ऐसा बड़े बड़े गाड़ियाँ आए तो बच्चे गाड़ियाँ कैसा चलाना, जाना कैसा, आना कैसा। ऐसी साहब बड़े गाड़ियाँ बंद करो.
दो बार हुआ.
हाँ.
बच्चे सब इधर से जाते हैं, स्पीड ब्रेक तक नहीं है.
चौकी के सामने स्पीड ब्रेक यायचंच नाही त्यांना सगळं.
नहीं है। स्पीड ब्रेक नहीं है।
सुबह से शाम तक 7-8 जने काट मार को जाते हैं बड़े गाड़ी वाले।
जाते हैं बड़े गाड़िया वाले।
ट्रक और सीमेंट की गाड़ी, खड़ी की गाड़ी इधर से आना नहीं।
आना नहीं।
उसका टाइमिंग रखो, टाइमिंग रखो।